नमस्कार, आपल्या सर्वांचे धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष आणि श्राद्ध विधी करण्याचे काय महत्त्व आहे याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू धर्माने सांगितलेल्या ईश्वर प्राप्तीच्या मूलभूत सिद्धांतापैकी एक म्हणजे देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण ही चार ऋणे फेडणे होय. यापैकी पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी करणे आवश्यक असते. माता-पिता तसेच निकटवर्तीय यांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय आणि क्लेशरहित व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजे श्राद्ध. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केले जाते. श्राद्ध विधी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आचार असून त्याला वेदकाळाचाही आधार आहे. अवतारांनाही श्राद्धविधी केल्याचा उल्लेख आढळतो. श्राद्धातील मंत्रोच्चारांमध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्राद्धाचे इतके महत्त्व असतानाही आज हिंदूमधील धर्मशिक्षणाचा अभाव, त्यांचा अध्यात्मावरील अविश्वास आदींमुळे श्राद्धविधी दुर्लक्षिला व अवास्तव अवाजवी कर्मकांडात गणला जाऊ लागला आहे. म्हणूनच अन्य संस्काराइतकाच श्राद्ध हा संस्कारही अत्यावश्यक कसा आहे हे सांगणे क्रमप्राप्त ठरते. श्राद्ध म्हणजे काय आणि त्याविषयीचा इतिहास, पितृपक्षात श्राद्ध आणि दत्ताचा नामजप करण्याचे महत्त्व, श्राद्धविधी करण्यामागील उद्देश, श्राद्ध कोणी करावे, श्राद्ध करण्यात अडचणी आल्यास त्या दूर करण्याचे मार्ग आदींविषयी माहिती जाणून घेऊ. श्राद्ध शब्दाची व्युत्पत्ती आणि अर्थ. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्याची परतफेड करणे अशक्य असते. त्याच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. श्राद्ध शब्दाची व्याख्या. ब्रह्मपुराणाच्या श्राद्ध या प्रकरणात श्राद्धाची पुढील व्याख्या दिली आहे. देश, काल आणि पात्र यांना अनुलक्षून श्रद्धा आणि विधी यांनी युक्त असे पितरांना उद्देशून ब्राह्मणांना जे दिले जाते त्याला श्राद्ध म्हणावे. श्राद्ध विधीचा इतिहास. श्राद्ध विधीची मूळ कल्पना ब्रह्मदेवाचा पुत्र अत्री ऋषी यांची आहे. अत्री ऋषींनी त्यांच्या वंशातील निमीला ब्रह्मदेवाने घालून दिलेला श्राद्ध विधी सांगितला. तो रूढ आचार आजही चालू आहे.
मनूने प्रथम श्राद्ध क्रिया केली, म्हणून मनूला श्राद्ध देव म्हणतात. लक्ष्मण आणि जानकी यांसह राम वनवासासाठी गेल्यानंतर भरत त्यांची वनवासात भेट घेतो आणि त्यांच्या पित्याच्या निधनाची वार्ता सांगतो. त्यानंतर राम यथाकाली वडिलांचे श्राद्ध करतो, असा उल्लेख रामायणात आहे. ऋग्वेदकाली समिधा आणि पिंड यांची अग्नीत आहुती देऊन केलेली पितृपूजा म्हणजे अग्नोकरण, पिंडाची तिळांनी शास्त्रोक्त केलेली पूजा म्हणजे पिंडदान आणि ब्राह्मण भोजन या इतिहासक्रमाने रूढ झालेल्या पि श्राद्धाच्या तीन अवस्था आहेत. सांप्रत काळातील पार्वण श्राद्धात या तीनही अवस्था एकत्रित झाल्या आहेत. धर्मशास्त्रात हे श्राद्ध गृहस्थाश्रमी लोकांना कर्तव्य म्हणून सांगितले आहे. श्राद्ध करण्याचे उद्देश. पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकात जाण्यासाठी गती मिळावी यासाठी श्राद्धविधीद्वारे त्यांना सहाय्य करणे. आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त वासनेमुळे सद्गती प्राप्त झाली नसेल, म्हणजेच ते उच्च लोकात न जाता नीच लोकात अडकून पडले असतील, त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्धविधीद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणे. पितृपक्षात श्राद्ध करण्याचे महत्त्व आणि पद्धत. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे कुटुंबियांना त्रास होण्याची शक्यता असते. श्राद्धामुळे पितरांना रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. पितृपक्षातही श्राद्ध करणे शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता मृत झाला आहे त्या दिवशी त्या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशून महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. योग्य तिथीवरही महालय श्राद्ध करणे अशक्य झाल्यास पुढे यावत वृश्चिक दर्शनम म्हणजेच सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत ते कोणत्याही योग्य तिथीला केले तरी चालते. पितृपक्षात दत्ताचा नामजप करण्याचे महत्त्व. दत्ताच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळण्यास आणि त्यांच्या त्रासांपासून रक्षण होण्यास सहाय्य होत असल्याने पितृपक्षात प्रतिदिन दत्ताचा जास्तीत जास्त नामजप करावा. या काळात प्रतिदिन न्यूनतम बहात्तर माळा नामजप करण्याचा प्रयत्न करावा. श्राद्ध कोणी करावे? स्वतः करणे महत्त्वाचे. श्राद्धविधी स्वतः करावयाचा असतो. जो स्वतःला करता येत नाही म्हणून आपण ब्राह्मणाकडून करवतो. आता श्राद्ध करणारे ब्राह्मणही मिळेनासे झाले आहेत.
यावर उपाय म्हणून श्राद्ध संकल्प विधीच्या पोथ्या मिळतात. त्या आपण प्रत्येकाने श्राद्ध संकल्पविधी पाठ करावा. हा पाठ संस्कृत भाषेत असतो. आपण अन्य भाषा शिकतो, मग संस्कृत तर देवभाषा आहे, तसेच ती आपल्याला सहज येण्यासारखी आहे. श्राद्ध पक्षादी पितरांसाठी केले जाणारे विधी मुलाने करणे आवश्यक असणे. पूर्वजांची स्पंदने आणि त्यांच्या सर्वात जवळच्या वारसदारांची स्पंदने यामध्ये पुष्कळ साधर्म्य असते. एखादा सूक्ष्मदेह वेदना अनुभवत असतो तेव्हा त्या त्रासाची स्पंदने त्याच्या सर्वात जवळचा वारसदारही अनुभवत असतो. याच कारणास्तव श्राद्ध पक्षादी पितरांसाठी केले जाणारे विधी मुलाने करायचे असते. मुलाची स्पंदने आणि पितराची स्पंदने एकसारखीच असल्यामुळे श्राद्ध तर्पणाच्या वेळी मुलाने दिलेले तर्पण पितरांना ग्रहण करणे सुलभ होते. स्त्रियांनी श्राद्ध करणे. मुलगी, पत्नी, आई आणि सून यांनीही श्राद्ध करण्याचा अधिकार असल्याचे म्हटले आहे. असे असले तरी सांप्रतकाळी श्राद्ध सांगणारे काही पुरोहित स्त्रियांना श्राद्ध करायला संमती देत नाही. याचे कारण असे की पूर्वी स्त्रियांचे मौंजीबंधन होत असे. सध्या मात्र स्त्रियांविषयी हा संस्कार सर्वच वर्णांमध्ये बंद झाल्यामुळे त्याला अनुसरून स्त्रियांनी श्राद्ध करणे हेही बंद झाले. मात्र आपत्काळात म्हणजेच श्राद्ध करण्यास कोणीही उपलब्ध नसल्यास श्राद्ध न करण्यापेक्षा स्त्रियांनी श्राद्ध करावे. श्राद्ध करण्यात अडचणी आल्यास त्या दूर करण्याचे मार्ग. योग्य असे ब्राह्मण मिळाले नाही तर मिळतील ते ब्राह्मण सांगून श्राद्ध करावे. मातेच्या श्राद्धाला ब्राह्मण मिळाले नाहीत तर सुवासिनी सांगून श्राद्ध करावे. अनेक ब्राह्मण मिळाले नाहीत तर एक ब्राह्मण सांगून त्याला पितृस्थानी बसवावे आणि देवस्थानी शाळीग्राम इत्यादी ठेवून संकल्प करून श्राद्ध करावे अन ते पान गाईला घालावे किंवा नदी, तळे, सरोवर, विहिरी इत्यादींमध्ये सोडावे. राजकार्य कारागृहात रोग किंवा इतर काही कारणे यामुळे मृताचे श्राद्ध करण्यास असमर्थ असल्यास पुत्र, शिष्य किंवा ब्राह्मण यांच्याद्वारे श्राद्ध करावे. संकल्प विधी करावा म्हणजेच पिंडदानाविना बाकी सर्व विधी करावे. ब्रह्मार्पण विधी करावा म्हणजे ब्राह्मणाला बोलवून हातपाय धुतल्यानंतर त्याला आसनावर बसवून पंचोपचार पूजा करून भोजन घालावे. होम श्राद्ध करावे म्हणजे द्रव्य आणि ब्राह्मण यांच्या अभावी अन्न शिजवून उदीरतामवर या सूक्ताची प्रत्येक ऋचा म्हणून होम करावा.